थांबा, मी तरी उतरू दे.
सर मधनं जातोय ना, असू दे. इंटरनॅशनल पराग घातलंय. चल की दोघांनी एकदा बघत्या. चल हे पोप्या, चल चल लवकर. शायनिंग मारलायस मोबाईल घेऊन, डोळं पुस, डोळ्यात बोंबललं. साप जायाचा तेवढ्यात. कुत्रं धरलंय काय? चावतंय? त्याचा दम घोटाळेल, तुम्हाला ऐकणार नाही, सोडचेला. चला गप गप बाबा गप, आम्ही साप धरतो न मग ये. आणि मालकानं कुत्रं कसं धरलंय बघा. असलं कुत्रं जरी सोडलं तर सुट्टी नाही. सोडलं की चावतंयच नाही बघा. त्याला बांधा कशान तर भ्याच.
फोर फोर व्हीलर गावातल्या घरी.
चल की मग जाऊन आणू. माझं
नाव काय आहे घर मालकाचं भैया?
बीडी पाटील.
बाजीराव पाटील.
बीडी पाटील सर, बाजीराव पाटील म्हणून नाही तर राहणार ना. गाव कोणतं ते? नांगुळ
हम्म.
अल्कुड. यस,
उघड आहे.
<laughs>
काय?
दिवड आहे दिवड. बिनकामाचा साप आहे, चौका आहे, बिनविषारी साप आहे.
बरं, असू दे धरू.
असं काय झालंय? हं?
जिवंत आहे का हो?
मग काय मला काही.
जिवंत आहे का बघ, हात लावून बघ की जिवंत आहे का.
अहो, जेवण आहे घालते की.
वायराची पिशवी घे बाय, वायराची पिशवी एक द्यावताय, चावतंय.
ए, आपलं पोट वाडा.
चला.
नाही तर ब- डबा द्या एक बरणी.
प्लॅस्टिकची भरणी कुठली हो इथं?
वायराची पिशवी द्या होताय, चावतंय लय जोरात पण भैया.
ठेवते का?
तर जोरात चावतोय हा साप, दिवड नावाने ओळखणार आहे.
आता म्हणलं बिगर विषय.
विष पण चावतोय ना जोरात, बिगर विषारी आहे.
म्हणजे हल्लं नका झाले.
तुम्हाला चावलं तर काय होत नाही याच्यापासून, धोका नाही.
अहो, मगा त्याने इथं जायचे गडी.
वरचं एक पोतं नेलं ह्याच्या सिमेंटचं पोतं, अजून एक पोतं होतं.
निवांत बसलाय. जरा जरी हात लागला असता तर तुम्हाला धरला असता.
हम्म.
ताई वायरीची पिशवी घरात बाजार आणतोय ती द्या हो, भरणी राहून दे नसली तर.
हाय हाय भरणं.
तो पण आहे का?
असं ते झालं नको.
गेले म्हणतो, कुठं काय गेले ना.
मग ते हल्लं नका झाले.
हालतंय की उड्याच मारतय टनाटन, त्याला अजून धोका वाटला नाही.
हम्म. हम्म.
नागासारखी शक्कल करतय,
आम्हाला वाटलं नागच आहे हो.
हं? शक्कल करतय नागासारखी. धर अगं यायला की माझ्याकडे धर,
थांबा ना, तुम्ही काय एवढं.
मला भ्याव वाटायला. आई गो चावतोय. चांगला व्ह्यू साप बाई, सावकास
उड्या मार.
शेपाट तोडतोय बघ श्रद्धा, खाली धर शेपट. तिला हा साप लय चावलाय हो साहेब. श्रद्धाला खतरनाक चावतोय ना. चावून दे की एकदा, काय होतंय. खाली धर शेपट.
येडं काय टाकावं?
किती अर्धा तास झालं कामच थांबलं. तिथलं एक पोतं उचलल्यावर तिथंच बसला आता.
अहो, दोन तास थांबले काम.
तुम्हाला फोन नंबर मिळाला नाही का? किती मिनिटं लागली बघा पकडायला.
गेलं गेलं का काय?
<laughs>
जाऊ देऊ नको बाय.
तुम्ही बेसमय धरताय का?
ए बाई जाऊन देऊ नको, दोन तास झालं थांबलंय सगळं काम. चावायला तोंड किती उघडतोय बघा. तो तिला चावलाय हो दोन चारदा.
चावला पॅन्ट.
कंटाल चावला येऊन.
फिरतेच बघा कसं.
हा धरलाय, गरा गरा फिरतोय आणि शेपट तोडतोय. लई चपळ साप आहे.
टोपण द्या.
टोप तसं दिले
तो पण कुठे आहे?
तो तो पण तिथं आहे.
ते टोप पण दे.
तो पण ते
भैया टोपण घेऊन इथंच बसलाय.
सर जरा दीपक, सर जरा.
म्हणजे मागे इकडे इकडे अरे इकडे इकडे मागो.
त्याला लागली आहे काय?
नाही ते उग्र वास सोडतंय. असं धरलं ना आपण, हा उग्र वास सोडतंय, मग ते नको वाटतंय, मळमळ उलटी आली होतंय.
ती बघ घाण, ती काय ती घाण काय लागली मग ती खाली?
काय झालंय श्रद्धा त्याला?
जखम असेल.
हम्म तोंड उचललंय वर घे.
खाली आले आता. हम्म, गेलं वर.
नाक धरलेला बरा, पण घेऊ नको.
पोपट मामाला लावून देऊ काय? पोपट मामा जरा घालतो टोपण. अरे घालतो की, का आलायस? घालतो की टोपण. कोण? ए घालतो जा श्रद्धा आला, थांब घालतो, घाल जा. कशाला आलायस तू? ए बाहेर ये श्रद्धा.
झालं
त्यांना
झालं काम?
झालं.
सिमेंटचं पोतं आता उचला. <laughs> काय खरं नाही.
ला होलपर्यंत दाबू दे.
बोल बाईट दे.
दाबून ते दाबून दाबून.
ए नाही.
हा दिवट जातीचा साप आहे आणि इथं आत येऊन बसलेला, म्हणजे घर आहे इथं. जरी म्हणजे बिनविषारी साप असला तरी पण घरात आताच आल्यामुळं म्हणजे रेस्क्यू करावा लागतो. आणि नांगोळ येते का हे?
अल्कुड.
नारकुडे.
अल्कुड यस यांचं म्हणजे घरात आत
हम्म.
तुझं तोंड लावून त्या दिवशी तुझं नागाचं तोंड.
आलेला आणि दिवट जातीचा साप आहे आणि उन्हाचं जास्त टेम्परेचर, दुपारची वेळ आहे ना, त्याच्यामुळे तो म्हणजे असा एका ठिकाणी बसून असं चिडलेला डायरेक्ट चावायलाच येत होता. आणि जरी म्हणजे चावला तरी काय होत नाही, फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, ते पण ते दातात बॅक्टेरिया असतात त्याच्यामुळे घ्यायचं. आणि विषारी साप चावला तर म्हणजे अँटीव्हेनम नावाची लस असते, ती घ्यायचं घ्यायची म्हणजे माणसाला काय होत नाही.
ओके ओके.
आणि नाव काय तुमचं घर मालकाचं?
बी डी पाटील सर.
बाजीराव पाटील.
बाजीराव पाटील आणि कुडियस यांचं अभिनंदन की त्यांनी हा बिनविषारी साप वाचवला.
वैद्य पाटील.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा विसरू नका.
कुत्रं कुठं आहे आता?
कुठं गेले तिकडे? लांब.
नाही बघा, <laughs> ती एक झडतीच झाल्या.
नाही नाही नाही, इकडे लांब गेले ते. नाही तो.
नाही ना.
पाणी जातं.